नमस्कार, तुमचे स्वागत आहे. नमस्कार, तुमचे स्वागत आहे.
बस झालं तुमचं स्वागत, तुम्ही खूप केलं. हाय, हॅलो,
गुड मॉर्निंग, तुमच्या हात हात आहे का?
कसे आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि असेच मस्त असून आमचे व्हिडिओ बघत असाल. अरे आज परमने काय घातलंय?
बनियान.
बनियन घातलंय?
हा.
तुला गरम होतं?
नाही.
घाम येतो तुला खूप?
मी पॅन कार्ड मला लागलंय.
बाई नांगलं कुठे नांगलं तुला?
मामांची गली.
मामांच्या गली नांगलं. कस काय पडला होता तू?
मामांची गली.
मामांच्या गली पडला होता. बरं आता मी बोलू?
चप्पल म्यान.
सुपरमॅन. चला तर मग तुमचं स्वागत आहे नव्या कोऱ्या अशा ब्लॉगमध्ये. काय
गरम पाणी
हा तिकडचा हा हिरो आत्ता उठलाय झोपेतून. हे बघा आता किती वाजत आले, सव्वा अकरा.
डान्स बघा, डान्स डान्स बघा, डान्स.
हो हो, आणि आत्ता चाललाय तो आंघोळीला. बघितलं ना शाळेला सुट्ट्या आहे तर कसं चाललंय त्याचं सगळं.
मम्मी
चला तर मग आजचा ब्लॉग कंटिन्यू करा. अरे पमा दोन मिनिटं मला बोलू दे रे, आवाज बंद कर.
मम्मी तुटलं.
हा थांब, बंद कर. तर आजचा ब्लॉग कंटिन्यू करा. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे की मी फ्रीज कसं क्लीन करते आणि सध्या माझ्या घराची चालू आहे साफसफाई. आणि तुम्हाला असं वाटत असेल की ही रोज एक एक पार्ट का साफ करते, तर घर खूप मोठं आहे आणि ते एकाच दिवसात क्लीन होईल असं नाही आहे, म्हणजे होणारही नाही. आणि रोजचे डेलीचे कामं करून एक्स्ट्रा काममध्ये मला ते क्लिनिंग करावं लागतं आहे. तर आता वाजत आले अकरा, माझं टोटल काम आवरलं आहे, आता राहिलेलं आहे फक्त स्वयंपाक. तर पहिले आता मी स्वयंपाक करून घेते आणि स्वयंपाक झाला की फ्रीज क्लीन करायला घेते, कारण खूप दिवस झाले, पंधरा वीस दिवस झाले की त्याला क्लीन करूनच झालेलं नाही आहे, खूप सारा घाण झालेला आहे. तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पूर्ण क्लिनिंग दिसेल. शक्य झालं तर पुढचा व्हिडिओ पूर्ण हा क्लिनिंग संदर्भातच असणार आहे. तर मग तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आजचा व्हिडिओ आपला फ्रीज क्लिनिंगबद्दल आहे आणि फ्रीज क्लीन करण्यासाठी मी सगळ्यात पहिले फ्रीजमध्ये जे काही ठेवलेलं होतं ते सगळं बाहेर काढून किचन ओट्यावर ठेवत होती, कारण माझा परम आहे की जो तिकडे खेळत होता आणि त्याला जर दिसलं असतं की ही फ्रीज क्लीन करते किंवा फ्रीजमधलं सामान काढते तर त्याने सगळ्यात पहिले ते खेळण्यासाठी घेतलं असतं. तर हे जे तुम्ही डब्बे बघतायत की तुम्हाला वाटेल की स्टीलचे डब्बे काय नाही फ्रीजमध्ये ठेवले, तर त्यात आहे आपलं घरगुती तूप की जे मी बनवून ठेवलं होतं आणि गेल्या खूप दिवसांपासून आमच्याकडे तूप खाणं बंद झालं आहे, त्यामुळे तुपाचे प्रमाण खूप वाढलेलं आहे. आणि नंतर होते की आंबे वगैरे मुलांसाठी आणलेले सॉस, जाम, ते सगळं मी का काढून ओट्यावर ठेवून घेतलं. त्यानंतर होते की जे आपले फ्रीजमधले काचेचे वगैरे असतात ते काढत होते आणि ते पण मी परमच्या हाती लागू नये म्हणून सगळं किचन ओट्यावर ठेवत होते. आता तुम्हाला प्रश्न पडेल की असं खालून ठोकून का ते हे काढते, तर ॲक्च्युली ते खूप झालेलं आहे जाम की ते असं सहसा निघत नाही, त्यामुळे मला थोडं त्यांना प्रेस करावं लागतं आणि त्यानंतर जेवढे काही आपले फ्रीजचे भांडे आहेत ते सगळं निघत असतं. नाही म्हटलं तरी फ्रीजला झाले तर मला दहा वर्ष जसं लग्न झालं आहे तसं फ्रीज आहे. मग त्यानंतर होतं की जे मी फ्रीजवर झाकून ठेवते, हो सहसा ओढणीच टाकते कारण कवर वगैरे मला आवडत नाही, ती ओढणी काढून मी ठेवून घेतली. त्यानंतर फ्रीज आहे की जे थोडं मागे सरकवलं आणि फ्रीज खाली जे असते आपली धूळ वगैरे जमा झालेली किंवा काही कचरा तो झाडून घेतला आणि नंतर कपड्या ओला करून ते मी पुसत होते. आणि नाही म्हटलं ना तरी फ्रीज खाली काही ना काही थोडंफार चिकट वगैरे होतच असतं, त्यामुळे मी ते क्लीन करून घेतली फ्रीज खालची जागा. त्यानंतर घेतले आपले जे फ्रीजमधले जे भांडे आहेत ते धुण्यासाठी. सहसा मी ना हे सगळे भांडे धुवतच नसते, म्हणजे घासतही नसते. पण ह्यावेळेस झालं काय की पप्पा ॲडमिट होते तेव्हा पंधरा एक दिवस फ्रीजकडे लक्ष दिलं गेलं नाही. त्यानंतर मी मम्मीकडे होते सोळा सतरा दिवस, तेव्हा पण काही लक्ष दिलं गेलं नाही. आणि घरात माणसं म्हटल्यावर ते फ्रीजमध्ये जे आलं कसंही ठेव, त्यामुळे इतकं घाण झालेलं होतं माझं फ्रीज की ते मला धुण्याशिवाय पर्यायच नव्हता. मग त्यामुळे मी जेवढे काही भांडे होते फ्रीजचे ते सगळे घासून घुसून मस्तपैकी स्वच्छ करत होते आणि धुवत होते. नाही तर सहसा मी काय करते, फक्त ओला कपडा करते आणि ते पुसून घेते, कारण आपण घरी असलो लेडीज की जास्त घाण आपण होऊ देत नाही. आणि थोडंफार जरी काही फ्रीजमध्ये सांडलं की पुन्हा ओला कपडा करून ते पुसून घेणं आपल्या म्हणजे याच्या सवयीतच असतं, प्रत्येक गृहिणी असंच करत असते. पण ह्यावेळेस खूप घाण झालेला, त्यामुळे मला अक्षरशः ते धुवूनच काढावं लागलं. आणि मग मी विचार केला की म्हटलं फ्रीज साफ करेपर्यंत आपण हे जर सगळे भांडे धुवून टाकले तर ते निदान वाळून जातील. आणि थोडं बाहेर ऊनही पडतंय, थोडं म्हणण्यापेक्षा भरपूर सारं ऊन पडतंय, म्हटलं त्याच्यामध्ये पण हे लवकर वाळून जातील. म्हणून मग मी फ्रीजमधून साफ करायच्या पहिले जे काही आपले फ्रीजचे भांडे होते ते सगळे मस्तपैकी साबणाने घासून धुवून वगैरे घेतले. आणि नंतर तुम्ही हे जे बघताय, बापरे इतकं घाण होतं याच्यामध्ये, भाज्या वगैरे असेच ठेवून दिलेल्या होत्या, मिरच्या वगैरे, त्याच्यामुळे ना यार हे खूपच घाण झालेलं होतं. त्यामुळे मला फ्रीजचे भांडे धुण्याविना पर्यायच नव्हता. आणि मग असं म्हणता नाही येणार की कोणी पण ठेवून दिलं, कारण खूप सारी घरात गर्दी पण होती आणि कोण कसं ठेवतंय तर कोण कसं काय काही सांगता येत नाही. एक हाती वापर असला की माणूस योग्य प्रकारे करतं, कारण त्या माणसांना किंवा त्या व्यक्तीला माहिती असतं की घाण झालं तर आपल्यालाच साफ करणं आहे. पण मग ठीक आहे, असो चालूच राहतंय. मग त्यानंतर मी हे सगळे जे होते फ्रीजचे भांडे ते सगळे उन्हामध्ये वाळायला ठेवले, कारण ऊन खूप मस्त पडलेलं होतं आणि मला माहिती होतं की पाच दहा मिनटात हे सगळे भांडे वाळून जाणार आहेत आणि पाच दहा मिनटात तर माझा फ्रीजही क्लीन होणार आहे. पण मी खरं सांगते, आता मला तुम्हाला सांगायला खरंच कसं तरी वाटतंय, पण ना मी फ्रीज अक्षरशः धुवून काढला आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण तो घाणच तेवढा झालेला होता. आणि म्हणजे मी व्हिडिओमध्ये दाखवू शकले नाही, पण बघू शकताय की किती फ्रीज घाण झालेला होता, कुठे काय काय पडलेलं होतं. आणि जे डोअरला जे काळं दिसतंय तुम्हाला ते झालं असं आहे की काय म्हणतात आपलं खोबऱ्याची जी वाटी असते ना, नारळ फोडलेलं, ते कोणीतरी गरम केलेलं गॅसवर आणि त तसंच ते मध्ये ठेवलं गेलं ते नारळ न निघाल्यामुळे, त्यामुळे तो जो खालचा आहे फ्रीजच्या डोअरचं ते जळून गेलेलं आहे, त्यामुळे ते तुम्हाला तिथं असा डाग पडलेला दिसतोय. पण मी तुम्हाला फक्त व्हिडिओमध्ये हे पुसताना दाखवते, कारण मी ऑलरेडी तो फ्रीज आहे ना पहिले डायरेक्ट अक्षरशः घासणीने घासून काढलेला आहे, कारण तो ना निघतच नव्हता पुसून वगैरे. पण मी म्हटलं जर व्हिडिओत तुम्हाला असं दिसलं की ही फ्रीज घासते बॉ डायरेक्टली तर मला काय कमेंट येतील याचा विचारसुद्धा मी केला नसता, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवलं की मी फक्त फ्रीज पुसलाय. पण तो म्हणजे खरं बघायला गेलं तर तो अक्षरशः मी धुवूनच काढलेला आहे, कारण मला ना ती घाण सहनच होत नव्हती आणि किती पुसायचा प्रयत्न केला ना तर त्याच्यावरचे काळे डाग वगैरे ते जातच नव्हते. त्यामुळे मी तो फ्रीज एकदम पहिले धुवून घेतला आणि नंतर तो ओल्या कपड्याने पुसून घेतला. आणि धुवून घेतला म्हण म्हणण्यापेक्षा म्हणजे मी काही खूप पाणी वगैरे टाकून नाही धुतलं आहे, फक्त घासणी आणि साबण घेऊन जिथे जिथे खराब होते तिथे मी घासलेलं आहे आणि मग तो जो भाग आहे तो मी ओल्या कपड्याने पुसून घेतलेला आहे. आणि नंतरसुद्धा फ्रीज हा बाहेरून क्लीन करून घेतला आणि बाहेरून नाही घासलाय बरं का, नाही तुम्हाला वाटेल की हिने बाहेरूनही साफ केला का काय, तर नाही, मी बाहेरून फक्त ओल्या कपड्याने पुसला. आणि नंतर जे मी उन्हात वाळत ठेवलेले होते फ्रीजचे भांडे ते सगळे मी त्याच्यामध्ये अरेंज केले. आणि हे जे आहे डोअरचे ते मला लावताना सुद्धा म्हणजे तेवढेच प्रेस करून लावावे लागतात आणि काढताना त्यांना असं खालून ठोकावंच लागतं तेव्हा ते निघतात. पण ठीक आहे, असू द्या.
होत असतंय असं. तर अशा प्रकारे माझा फ्रीज मस्तपैकी क्लीन झाला, छान वाटत होता. मग पुन्हा माझं सगळ्यात पहिले म्हणजे जे माझे घरगुती तूप काढलेले ते डब्बा मी सगळे त्याच्यामध्ये ठेवलं. त्यानंतर पालेभाज्या आहे की ज्या न निवडताच ठेवून दिल्या, कारण मला संध्याकाळी निवडायच्या होत्या. आणि बाकीचं जे होतं कैरी वगैरे मसाले, आणि सहसा माझ्याकडे मसाले नसतात, पण मी ते डोअरमध्ये शिफ्ट केले. अशा प्रकारे माझा मस्तपैकी फ्रीज रचून झाला होता. आणि बघू शकता तुम्ही किती स्वच्छ. काय बोलायचं पमा तुला?
मी मी आले चांगलो.
अच्छा, अजून काय तुझ्याकडे?
मी येस.
अरे वा, पॉ पेट्रोल मधला डॉग.
नाही येस येस.
ओके ठीक आहे, आता मी बोलू.
मी आता बोलतो मम्मी.
चला तर मग आता वाजले सात.
मम्मी मी आता बोलतो.
काय बोलायचं बोला, काय बोलायचंय बोला.
मी आता बोलतो. चालायची वाजली वाजले मम्मी.
सात वाजले आता. किती वाजले आता?
दरवाजा
करायचंय पमाला
आंघोळ
<laughs> अगं माझी बाई, आंघोळ करायची तुला.
नाही.
चला तर मग आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. आणि फ्रीज क्लिनिंगचा आजचा आपला टॉपिक होता ब्लॉगचा, तर तुम्हाला ते कसं वाटलं नक्की सांगा. जर माझं काही चुकलं असेल तर तीही कमेंट करा. आणि अजून तुमच्याकडे काही नवीन आयडिया असतील क्लिनिंगबद्दल तर तेही मला सांगा. मला समजतंय की बुवा तुम्हाला सारखे तेच व्हिडिओ येत आहेत क्लिनिंगचे, पण काय करू. पमा दोन मिनटं बबडी.
नाही मी बोलतो आता.
हो थांब, बरं बोल, काय बोलायचंय?
मी आता बोलतो. मी आता बोलतो.
काय बोल ना मग, काय बोलतो?
मी आता बोलतो. आई आंघोळ झाली.
बरं ठीक आहे. तर क्लिनिंगचे व्हिडिओ येत आहेत, पण काय करू, घर खूप सारं घाण झालेलं आहे आणि रोज मला डेली चे कामं कंप्लीट करून एक्स्ट्रा कामं करावे लागत आहेत, त्यामुळे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहेत. शक्यतो मी क्लिनिंगचे व्हिडिओ एक दोन दिवसात टाकण्याचा प्रयत्न करेल. मध्ये तुम्हाला एक एखाद दुसरा व्हिडिओ नक्की टाकेल. आणि जर तुम्हाला क्लिनिंगचे व्हिडिओ माझे आवडत असतील तर तेही कमेंट करा. मी माझ्याकडे भरपूर साऱ्या आयडिया आहेत आणि मी नेहमी घर हे काय क्लीन करतच असते, तर मला तसं नक्की सांगा की तुम्हाला क्लिनिंगचे व्हिडिओ कसे वाटतायत. आणि माझा परम परमला फक्त बोलायचं आहे, पण काय बोलायचं ते सुचत नाहीये.
मी मी आता
हो ना परम?
मी बसायला घातलो बच्चाला.
ते तर तू नेहमीच घालतो पशारा. किती भारी सांगतो मी, पशारा घालतो पशारा. तू पसारा रोजच घालतो, कधी पसारा घालत नाही तू, सांग बरं.
आता
आणि मग ठीक आहे, तर चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. पमा परम, आजचा ब्लॉग इथंच एंड करते.
आणि पापले केला आणि Bye, see you.
<laughs> चला मग आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जर काही चुकलं असेल किंवा काही सांगायचं असेल तर कमेंट करा, कमेंट करा,
मी मोठं बनतो, मी मोठं चॉकलेट
कमेंट करा.
कमेंट करा,
आणि ज्यांनी कोणी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, प्लीज प्लीज लाईक करा.
चला bye, see you, good night.
Bye bye, see you, good night.
भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
Let's Monday.
Bye करताना bye.
Bye bye.